लोकसभा निवडणुकीत खासदार नवनीत राणा यांची पुढील राजकीय दिशा ठरविण्यासाठी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार रवी राणा यांनी शनिवारी 16 मार्चला सायंकाळी 5 वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे भव्य कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने भव्य कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची मते घेऊन खासदार नवनीत राणा यांची राजकीय दिशा ठरवणार आहे. याच मेळाव्यात खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा आपल्या सर्व युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी यांची मते घेऊन आगामी लोकसभा निवडणूक कोणत्या पक्षाकडून लढावं, कोणत्या पक्षाचे चिन्ह घ्यावे, कोणाचा पाठिंबा घ्यावा हा निर्णय घेणार असल्याने शनिवारी खासदार नवनीत राणा यांची निवडणूक पक्षाचा निर्णय घेण्यात येणार असल्याने आता सर्वांचे सांस्कृतिक भवन येथे होणाऱ्या युवा स्वाभिमान पक्षाच्या भव्य कार्यकर्ता मेळाव्याकडे लक्ष लागले आहे.